तांदूळ न भिजवता इथे मी जाळीदार आणि कुरकुरीत डोसा बनवलेला आहे. त्याचबरोबर इथे खाण्यासाठी इथे मी ओल्या नारळाची चटणीही बनवलेली आहे. आणि डोसा बनवताना अजिबात दही किंवा सोडा वापरलेला नाही. होते अगदी कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. आणि इथे बघू शकता जाळी ही अगदी छान आलेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आपण सुरुवातीला काय करूया, डोशाबरोबर खाण्यासाठी चटकदार चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, 1 वाटी ओला नारळ चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे बेडगी मिरची घेतलेली आहे. ही बेडगी मिरची पावडर टाकली की चटणीला छान कलर येतो. इथे मी सैंधव मीठ घेतलेलं आहे, तुम्ही हवं तर साधं मीठ घेतलं तरी चालेल. अर्धा इंच आलं असं कट करून घेतलेलं आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य जे घेतलेले आहे ना ते टाकून घेते. फुटाण्याची डाळ आणि ओलं नारळ टाकला ना चटणीला खूप छान टेस्ट येते. फुटाण्याच्या डाळीने दाटसरपणा येतो चटणीला. आता मी याच्यामध्ये लसूण टाकून घेते, आल्याचे तुकडे, सैंधव मीठ आणि इथे मी बेडगी मिरची पावडर आहे ना ते 2 चमचे टाकत आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला जर तिखट थोडीशी हवी असेल तर याच्यामध्ये 2 हिरवी मिरची टाकली तरी चालू शकते. सुरुवातीला मी काय करणार आहे, या वाटीने 1 वाटी याच्यामध्ये पाणी ओतणार आहे आणि कन्सिस्टन्सी पाहून जर लागलं तर अजून पाणी ओतणार आहे. तर सुरुवातीला असंच 1 वाटी पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता चटणी मी बारीक करून घेतलेली आहे. सुरुवातीला 1 वाटी पाणी ओतलेलं होतं आणि आणखी 1 वाटी पाणी ओतून ही चटणी बारीक करून घेतलेली आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने चटणी आवडते त्या पद्धतीने पातळ किंवा घट्ट कन्सिस्टन्सी ठेवू शकता आणि याच्यामध्ये त्याप्रमाणे पाणी टाकू शकता. तरी शकता या डब्यामध्ये ही चटणी आहे ती मी काढून घेतलेली आहे. ही चटणी आहे ती मी अशीच ठेवणार आहे. तुम्हाला हवं तर याच्यावरती तडका द्यायचा असेल तरी देऊ शकता. तर ही आपली डोशाबरोबर खाण्यासाठीची चटकदार चटणी तयार झालेली आहे. आता आपण झटपट असा तांदळाचा डोसा बनवून घेऊया. त्यासाठी ना सुरुवातीला मी तांदळाचे पीठ घेत आहे. जो आपण डोसा बनवणार आहे ना तो डाळ तांदूळ न भिजवता बनवणार आहे. तर इथे मी तांदळाचे पीठ या वाटीने मोजून घेत आहे. तर अगदी दाबून वाटी नाही भरायची, हलक्या हाताने अशीच भरत आहे. आणि या डोशामध्ये आपण अजिबात दही किंवा सोडा वापरणार नाही. तर हे तांदळाचे पीठ आहे ना ते किराणा दुकानामध्ये सहज मिळते किंवा मग घरीही बनवता येते. तर मी हे घरी बनवलेलं तांदळाचं पीठ आहे.
तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून वाळवून त्याच्यानंतर हे पीठ गिरणीतून दळून आणलेलं आहे. तर इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे आणि मी इथे ज्या वाटीने पीठ घेतलं होतं ना त्याच वाटीने इथे 1 वाटी सुरुवातीला पाणी ओतणार आहे. पाणी एकदम न घालता हळूहळू घालायचं आहे आणि आपल्याला हे पाणी आहे ना या पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि गरज लागली तर आणखी पाणी ओतायचं आहे, पण सुरुवातीला एकदम पाणी ओतायचं नाही. हे पीठ आहे ते जास्त घट्ट वाटत आहे तर आणखी 1 वाटी पाणी या तांदळाच्या पिठामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये गुट्या बनलेल्या असतात ना ते मोडून घ्यायच्या. जर एकदम जास्त पाणी ओतलं आणि गुटळ्या आहेत ना त्या मोडायला खूप अवघड जातात, त्याच्यामुळं असं थोडं थोडं पाणी घालूनच याच्यातल्या गुटळ्या मोडायच्या आहेत. बघू शकता तांदळाच्या पिठातल्या गाठी आहेत ना त्या मोडलेल्या आहेत आणि आणखी हे पीठ घट्ट वाटत आहे तर इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यातलं अर्धीच वाटी याच्यामध्ये पाणी घालून हे मिक्स करून घेणार आहे. आपल्याला डोशाला जसं पीठ लागतं ना त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे पीठ आहे ना ते अजून मला घट्ट वाटत आहे, तर आणखी याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतत आहे. डोशासाठीचं जे पीठ असतं ना ते थोडंसं पातळच असतं, जास्त घट्ट ढवळून घेताना अगदी खालून हलवायचं, नाहीतर काय होतं पीठ आहे ते खाली तसंच राहतं. तर आणखी हे थोडंसं शिल्लक राहिलेलं पाणी पूर्ण ओतून घेते आणि पुन्हा अजून ढवळून घेत आहे. तर बरोबर आता मी 3 वाटी पाणी या 1 वाटी तांदळाच्या पिठामध्ये ॲड केलेलं आहे. तर आता मला ही कन्सिस्टन्सी आहे ना ती परफेक्ट वाटत आहे. तुम्हाला याच्यामध्ये भाज्या टाकायच्या असल्या तरी टाकू शकता. मी अगदी प्लेन असा डोसा बनवत आहे. ते आपलं डोशासाठीच बॅटर छान तयार झालेलं आहे. आता आपण झटपट असे डोसे बनवून घेऊया. इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि पॅनला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण जो पहिला डोसा बनवतो ना त्यावेळेस पॅनला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. नंतरचे जे डोसे बनवतो त्याच्यासाठी तेल नाही लावलं तरी चालू शकते. इथे आता तवा चांगला गरम झालेला आहे आणि हे जे आपलं डोस्याचं बॅटर आहे ना ते टाकायच्या अगोदर असं अगदी खालून एकदा हलवून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं तांदळाचे पीठ आहे ते खाली लागलं जातं. तर असं मी हलवून घेतलेलं आहे आणि या गरम गरम पॅनवरती असं कडेने सुरुवातीला सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर मध्ये सोडायचं आहे.
मध्यम ते हाय फ्लेमवरतीच हा डोसा आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकता डोशाला चांगली जाळी सुटलेली आहे. तर मी आता काय करत आहे, थोडंसं याच्यावरून तेल सोडत आहे. मध्यम ते फुल गॅसवरती इथे मी डोसा चांगला परतून घेतलेला आहे आणि या साईडनी चांगला लालसर झालेला आहे. आता आपल्याला या साईडनीही चांगला परतून घ्यायचा आहे, त्यासाठी मी हा पलटी करून घेते आणि या साईडनी खालच्या साईडनीही चांगला आपल्याला थोडासा तांबूस होईपर्यंत भाजून द्यायचा आहे. डोसा मी दोन्ही साईडनी थोडासा तांबूस होईपर्यंत परतून घेतलेला आहे किंवा भाजून घेतलेला आहे. अगदी छान असा तांदळाचा डोसा तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेलेही डोसे बनवून घेते. मी आणखीन एक डोसा तुम्हाला बनवून दाखवते. तर सुरुवातीला असं साईडनी सोडायचं आहे आणि मग मध्ये सोडायचं आहे अशा पद्धतीने. आणि दुसरा डोसा टाकतो त्यावेळेस तेल लावायची गरज नाही. आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी हा दुसराही डोसा आहे तो चांगला बनवून घेतलेला आहे. अगदी कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. आणि हे जे डोसे आहेत ना ते गरम गरमच छान कुरकुरीत लागतात आणि थोडेसे थंड झाले ना हे थोडेसे मऊ होतात. तर इथे बघू शकता आपला हा दुसराही अगदी जाळीदार कुरकुरीत तांदळाचा डोसा तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता अगदी छान असे कुरकुरीत डोसे तयार झालेले आहेत. आता राहिलेलेही डोसे मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे आणि अगदी कुरकुरीत असे डोसे तयार झालेले आहेत. त्याचबरोबर इथे मी त्याच्याबरोबर खाण्यासाठी जी बनवून घेतलेली चटणी आहे ना ती इथे सर्व करून घेत आहे. ही चटणी ही अगदी चटकदार तयार झालेली आहे. आणि मी इथे डोशाबरोबर खाण्यासाठी इथे मी क्रश लिंबू लोणचे घेतलेले आहेत. हे लिंबू लोणचे कसे बनवले त्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे. आणि हे लोणचेही अगदी या डोशाबरोबर खायला छान लागते. तर इथे मी तुम्हाला दाखवते अगदी कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. आणि इथे बघू शकता जाळी ही अगदी छान आलेली आहे. अशा पद्धतीने कुरकुरीत अगदी झटपट डोसा तयार होतो. आणि हा डोसा आहे तुम्ही या चटणीबरोबर सर्व करत आहे. तर बघू शकता अगदी यम्मी असा दिसत आहे. तुम्हीही अशा पद्धतीने तांदळाचा झटपट डोसा बनवून पहा, खूप Tasty लागतो. तुम्हालाही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.